तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हे असे रसिले आणि असे छान तोंडाला पाणी सुटणारे गुलाबजाम तुम्ही कधी पाहिलेले आहेत का? आणि तेही राजगिरा पिठापासून आपण हे गुलाबजाम बनवलेले आहे. तर चला आपण बघूया रेसिपी. तर मी इथे मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहे. तर हे मी आधी उकडून घेतलेले आहे. तर आपल्याला त्याचे साल काढून घ्यायचे आहे. आणि बघा, आता तुम्हाला जर हे उकडलेल्या बटाट्यांचे गुलाबजाम करायचे नसतील तर तुम्ही कच्च्या बटाट्यांचे सुद्धा गुलाबजाम करू शकतात. तर बघा, आता या बटाट्यांचे मी साल काढून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. आपण जे किसणीने आलं किसतो तर त्या किसणीने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. तर कच्चे बटाटेसुद्धा तुम्ही असे किसून घेतले तरी चालेल. आणि बघा, आता या गुलाबजाममध्ये आपल्याला काही मैदा वगैरे टाकायचं नाही, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असं काहीच आपल्याला याच्यामध्ये टाकायचं नाही. आपल्याला दुधाचा वापरसुद्धा करायचा नाही आणि मावा पण टाकायचा नाही. पण बघा, अशा नवीन पद्धतीने मी हे गुलाबजाम इथे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघा, आता इथे आपण 2 बटाटे घेतलेले आहे आणि अर्धा कप मी राजगिरा पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला अर्धा कपच राजगिरा पीठ घ्यायचं आहे इथे. आणि 1/4 कप मी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर बघा, मिल्क पावडर घेतल्यामुळे हे गुलाबजाम आपले असे माव्यासारखे लागतात आणि त्याला बाइंडिंगसुद्धा छान येतं. आणि बघा, आता इथे मी अर्धा चमचा फक्त साजूक तूप घेतलेलं आहे. आणि आपण जेव्हा खव्याचे गुलाबजाम करतो तेव्हा तसा आपण गोळा बनवतो तर तसा गोळा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. आणि यात अजून दुसरं आपल्याला काहीच टाकायचं नाही. अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी असे हे गुलाबजाम लागतात. कोणी म्हणणार नाही की आपण हे बटाटा आणि राजगिरापासून हे गुलाबजाम तयार केलेले आहेत. तर बघा, आता हा गोळा माझा इथे मळून झालेला आहे. तर त्याला वरून मी थोडं तूप लावलेलं आहे. आणि आत्ता आपल्याला हा गोळा एक 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. तर आता आपल्याला या गुलाबजामसाठी पाक तयार करायचा आहे. तर इथे मी घेतलेली आहे 1 कप साखर. 1 कप साखर म्हणजे माझी हे 200 ग्रॅमचा माझा हा कप आहे. आणि पाणी पहा, मी इथे अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. पण तुम्ही काय करायचं, हाफ कप प्लस 1/4 कप एवढं पाणी टाकायचं, कारण माझं हे पाणी कमी झालं होतं. तर माझा पाक हा कमी झाला होता आणि त्यात साखर थोडी गोळा झालेली होती. तर माझं पाण्याचं प्रमाण थोडं कमी झालं, म्हणून तुम्ही हाफ कप पाणी आणि 1/4 कप एवढं पाणी घ्या आणि एकदम छान तो पाक मग तयार होतो. आणि बघा, यात मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. तर याने अतिशय छान आपले ते गुलाबजाम लागत होते. तर आपल्याला इथे एक तारी पाकसुद्धा करायचा नाही आहे, एक तारीच्याही कमी आपल्याला इथे हा पाक तयार करायचा आहे.
तर बघा आता आपल्या इथे हा पाक म्हणजे एक तारसुद्धा आपला तुटत नाही आहे, अगदी चिटकतोय आणि खाली पडतोय. तर असा आपल्याला हा पाक पाहिजे आहे, एक तारसुद्धा आपला निघायला नको या पाकातून. तर बघा आता हे असा हा पाक आपल्याला पाहिजे आहे. तर बघा आता इथे 15 मिनिट आपले झालेले आहे आणि आपला गोळा पण एकदम छान असा सेट झालेला आहे. अतिशय सॉफ्ट असा हाताला हा गोळा लागतो आहे. आणि बघा आता असे छोटे छोटे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. गुलाबजामचे गोळे जसे आपण बनवतो तर तसे गोल गोळे आपल्याला इथे बनवायचे आहे. बघा किती छान दिसतोय हा गोळा, असं वाटत नाही की आपण यात काही खवा वगैरे टाकून बनवले आहे का काही, असं काहीच कळत नाही आहे. एकदम छान असे हे आपले गोळे झालेले आहे. बघा तर आता ह्या एवढ्या पिठामध्ये माझे हे 17 ते 18 गुलाबजाम माझे झालेले आहे. तर इथे आता आपलं तेल हे थोडं तापलेलं आहे. एकदम जास्त तापलेलं तेल घ्यायचं नाही आपल्याला आणि एकदम थंड पण तेल आपल्याला घ्यायचं नाही. एक मीडियम साईजचं तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स बघा, तुम्हाला ही माझी व्हिडिओ जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी हे गुलाबजाम कशा प्रकारे बनवले ते. आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर बघा आता आपल्या ह्या गुलाबजामचा कलर बदललेला आहे. तर आता हळूहळू हे असे फ्राय होत आहे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे या तेलामधून. तर बघा फ्रेंड्स, आता एकदम काढल्यानंतर आपल्याला लगेच ते पाकामध्ये टाकायचे नाही आहे, तर ते थोडं आपल्याला गार होऊ द्यायचे आणि मग पाकामध्ये टाकायचे. तर बघा हे खाली थोडं कढईला माझे ते चिपकले आहे, तर काही हरकत नाही. आता आपण पुढचे गुलाबजाम परत तळून बघू. तर बघा इथे सुद्धा किती छान कलर आपला हा गुलाबजामचा आलेला आहे. असा हा परफेक्ट कलर आपला यायला पाहिजे. तर आधी मी जे गुलाबजाम तळले तर ते जरा थोडे लाल झाले होते जास्त, तर हा असा कलर आपल्याला गुलाबजामचा पाहिजे. तर फ्रेंड्स बघा किती छान आपले हे गुलाबजाम तळले जात आहे आणि हे किती सुंदर असे दिसत आहे की असं वाटत पण नाही की आपण हे बटाट्यापासून आणि राजगिऱ्यापासून हे गुलाबजाम बनवलेले आहे, असे खव्यापासून हे गुलाबजाम बनवलेले असेच आपल्याला वाटते आहे. तर बघा आता हे सगळे गुलाबजाम म्हणजे इथे तळून झालेले आहे. तर बघा आता हे सर्व गुलाबजाम मी ह्या पाकात टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला कमीत कमी 7 ते 8 तासासाठी हे गुलाबजाम या पाकामध्येच ठेवायचे आहे, म्हणजे ते त्यात चांगले मुरल्यानंतरच ते चवीला छान लागतात. बघा आता आपले हे असे रसिले आणि असे छान असे गोड हे गुलाबजाम आपले बनून तयार झालेले आहे आणि पाहता क्षणी आपल्या तोंडाला असे पाणी सुटते आणि लगेच खायची इच्छा होते.
तर आता तुम्ही फटाफट आपल्या किचनमध्ये जा आणि आपल्या फॅमिलीसाठी असे गुलाबजाम नक्की तयार करा आणि तुमचे गुलाबजाम कसे झाले हे मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका.